नमस्कार फ्रेंड्स, आता आम्ही जात आहोत मराठी चित्रपट पाहायला. नवरा माझा नवसाचा जो नवीन रिलीज झाला आहे ना, ते आता आम्ही पाहायला जात आहे. तुम्हाला आम्ही शॉर्ट्स पूर्ण गायडन्स वगैरे पूर्ण दिलं जाणार, तुम्ही ते बघू शकता व्हिडिओजमध्ये. ठीक आहे. आम्ही आता पोचले इथे, तुम्ही बघू शकता. जस्ट आता आम्ही एंट्री केली गेली आहे.
ही नवसाची ठेव सुखाची ही
वेदशास्त्रा माझी तू मंगलमूर्ती, अगणित महिमा तुझा कल्याण स्फूर्ती भक्ताला.
800 कोटीचे आहेत.
लंबी तयार झालाय मूर्ती गणपती पुण्याला न्यायला.
गणपती बाप्पा मोरया.
जस्ट आता मध्यंतर झाले. आता लॅम्बी आता जाणार आहे बाप्पाकडे. निर्वस्त्र होऊन नवस फेडायला बाप्पाकडे जाणार आहे आता लॅम्बी. आता बघूया आता काय मजा आहे.
कसा फेडू मी हा नवस?
जसा बाबांनी फेडला होता.
दरवाजा उघडा हो. अरे रेल्वेचा दरवाजा आहे हा, तुझ्या घरच्या संडासाचा दरवाजा नाही.
अरे हा बसलेला दिसलाच नाही, हा तर उभा राहिलेला पण दिसत नाही.
नवसाची मूर्ती आमची.
मूर्ती पण नवसाची, हा नवरा पण नवसाचा.
फूल नहीं अंगार है.
बाबा,
दरवाजा बंद.
चार चौघांचं काय?
तेवढं बाप्पा ऍडजस्ट करेल.
मुद्दाम करतोस ना तू हे सगळं? मुद्दाम करतोस. पण तू किती काही कर, मी तुला मानणार नाही म्हणजे नाही.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर.
अरे क्या बात है.
जळते माळ मुक्ता फळाची.
काय?
जय देव जय देव जय मंगला विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची, कंठी जळते.
झंकारले शिवशंभू ही सुखावले, डमरू बाप्पाच्या हाती दिले.
बाबा. गणेश.
बोल ना भाऊ.
पिक्चर कसा वाटला बघून?
एक नंबर भाऊ.
आणि त्यात काय मेन रोल कसं काय आवडलं तुला?
त्यामध्ये रोल आहे, मोठे मोठे दिग्दर्शक आहेत, मराठी दिग्दर्शक सचिन पिळगावकर आहे, अशोक सराफ आहे, प्लस अजून सुप्रिया पिळगावकर आहे, सिद्धार्थ जाधव आहे.
सिद्धार्थ जाधव. सर्वात भारी तर आपला कुठला साबू कालिया.
साबू कालिया आणि
बाबू कालियाचा भाऊ आणि रांडीचा. सर्वात भारी तर तो रांडीचा होता.
फ्रेंड्स, पिक्चर इतका भारी होता ना, खूप कॉमेडी पण होता, भारी पण वाटलं. आणि अखेर लॅमीनी नवस फेडला, तो सर्वात भारी सीन होता, तो सर्वात भारी आवडला. तुम्ही फॅमिलीसोबत या, मित्रांसोबत या, फ्रेंड सर्कलसोबत या, खूप बरं वाटेल तुम्हाला. अखेर पिक्चर समाप्त झाला. चला भेटूया आपण नेक्स्ट आपल्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ.
नवसाची ठेव सुखाची हाती.